नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाचे एकरी 20 ते 25 क्विंटलपर्यंत रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी कापूस लागवडीचं योग्य अंतर काय असायला पाहिजे, आधुनिक पद्धतीनं आपण कापूस लागवड कशा प्रकारे करायला पाहिजे, खत व्यवस्थापन, तण नियंत्रण, फवारणी व्यवस्थापन कसं करायला पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जसे की आपला आजचा विषय आहे तो म्हणजेच कापूस लागवडीचं योग्य अंतर काय असायला पाहिजे. तर यामध्ये वेगवेगळ्या जमिनीसाठी कापूस लागवडीचं अंतर हे वेगवेगळं ठेवणं आपल्याला गरजेचं असतं. हलकी जमीन असेल तर त्यासाठी वेगळं अंतर, मध्यम आणि बागायती असेल तर वेगळं अंतर, भारी आणि बागायती जमीन असेल तर त्या जमिनीसाठी सुद्धा वेगळं अंतर ठेवणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला आधुनिक पद्धतीनं कापसाची लागवड करणं गरजेचं असतं. त्यासोबत खत व्यवस्थापन आहे, फवारणी व्यवस्थापन आहे, तण नियंत्रण आहे, या गोष्टीसुद्धा आपल्याला फॉलो करणं गरजेचे असतात. त्याच वेळेस आपण कापसामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन हे घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की कापूस लागवडीचं योग्य अंतर काय असायला पाहिजे. त्या अगोदर जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern शेतीविषयक चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा. म्हणजेच आपल्या चॅनलवर येणाऱ्या शेतीविषयक जे काही नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओज आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की कापूस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी कापूस लागवडीचं योग्य अंतर काय असायला पाहिजे. आता कापसाचं जर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला एकरी झाडांची संख्या जास्तीत जास्त बसवणं गरजेचे आहे. त्याच वेळेस आपण जास्तीचं उत्पादन हे घेऊ शकतो. आता जास्त झाडांची संख्या बसवत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची शेतकरी मित्रांनो, की आपला प्लॉट भविष्यामध्ये दाटला जाणार नाही. त्यामुळे पाते उबाळणे, पाते गळणे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या पावसामुळे बोंडसड होणे हा प्रकार आपल्याला उद्भवणार नाही आणि त्यातून आपलं नुकसान होणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवून <clears throat> आपल्याला झाडांची संख्या तर जास्त बसवायचीच आहे. शेवटी हवा खिलती राहील, प्लॉटमध्ये पुरेशा प्रमाणात पिकाला सूर्यप्रकाश मिळेल, ही गोष्ट पण लक्षात ठेवून आपल्याला लागवड करणं गरजेचे आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्याकडे हलकी आणि कोरडवाहू जमीन असेल तर अशा जमिनीसाठी 4 बाय 1 हे अंतर घेऊन लागवड करावी. अशा प्रकारे लागवड केल्यास एका एकरमध्ये आपल्याला जास्तीत जास्त 8.5 ते 8.75 हजार झाडांची संख्या ही बसवता येते. त्यातून नर झाडं आहे, उभाट वाढणारी झाडं आहे, त्यानंतर भेसळयुक्त झाडं आहे. ही झाडं आपण उपटून फेकल्याच्या नंतर जवळपास 7,500 ते 7,750 एवढी झाडं आपल्याला शिल्लक राहतात. आणि एवढ्या झाडांची संख्या जी आहे तर एका झाडाला जवळपास आपण 60-70 किंवा 75पर्यंत जरी ॲव्हरेज बोंडं पकडली आणि एका बोंडाचं वजन आपण 3 ते 3.5 ग्रॅमपर्यंत जर पकडलं तर 20-22 क्विंटलचा उतारा आपल्याला नक्कीच मिळतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमची मध्यम आणि बागायती जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये तुम्ही 5 बाय 1 या अंतरामध्ये लागवड करावी. अशा पद्धतीनं लागवड केल्यास प्लॉटमध्ये हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणात मिळेल, प्लॉट हा दाटला जाणार नाही शेतकरी मित्रांनो. झाडांची संख्या पण जास्तीत जास्त बसेल आणि तुम्हाला एकरी जवळपास 20-25 क्विंटलपर्यंतचं उत्पादन मिळेल. 5 बाय 1 ह्या प्रकारात जर आपण लागवड केली तर जवळपास 8,700 ते 800 एवढी रोपं एका एकरमध्ये बसतात. त्यातून नर प्रजातीची झाडं आहे, उभाट वाढणारी झाडं आहे, भेसळयुक्त झाडं आहे, ही उपटल्याच्या नंतर जवळपास 7,000 ते 7,200पर्यंतची झाडं आपल्याला शिल्लक राहतात. आणि एवढ्या झाडांचा ॲव्हरेज जर आपण पकडलं, प्रति झाड 70-75 बोंडं जर पकडली तर 20-25 क्विंटलपर्यंतचं ॲव्हरेज हे आपल्याला नक्कीच मिळतं. त्यानंतर तुमची भारी आणि बागायती जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीनं 6 बाय 4 बाय 1 अशा पद्धतीत लागवड करावी. अशा पद्धतीनं लागवड केल्यास झाडांची संख्या एकरी तर जास्तीत जास्त बसेलच, शिवाय प्लॉटमध्ये हवा खेळती राहून सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणात मिळेल आणि इथं उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. तर <clears throat> भारी आणि बागायती जमिनीसाठी 6 बाय 4 बाय 1 अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब करावा शेतकरी मित्रांनो. योग्य अंतर आहे आणि चांगलं उत्पादन या अंतरामध्ये तुम्हाला मिळेल. आता हे झालं शेतकरी मित्रांनो कापूस लागवडीचं अंतर. त्यानंतर विषय महत्त्वाचा येतो तो म्हणजे खत व्यवस्थापन, तण नियंत्रण आणि फवारणी व्यवस्थापन. केवळ योग्य अंतरात लागवड करून आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेता येत नाही, तर त्यासाठी खत, तण नियंत्रण आणि फवारणी व्यवस्थापनसुद्धा तंतोतंत आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> खत व्यवस्थापनामध्ये जवळपास पहिला खताचा डोस जो आहे तो आपल्याला 20 ते 25 दिवस किंवा हलक्या जमिनीसाठी किंवा मध्यम आणि भारी जमिनीसाठी 25 ते 30 दिवसानंतर द्यावा. त्यानंतर प्रति 15-15 दिवसाच्या टप्प्यानं जवळपास 4 ते 5 वेळेस खतंही कापूस पिकाला द्यावी.
खतं देत असताना जास्त नत्रयुक्त खतांचा वापर करू नये. खत व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, कोणत्या वेळेस कोणती खतं द्यायची आहे या संदर्भात सेपरेट व्हिडिओ चॅनलवरती मी देणार आहे. त्यानंतर तण नियंत्रण. बरेच शेतकरी तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा वापर करतात, परंतु कापूस पिकामध्ये तणनाशकाचा वापर करू नये, कारण कापूस अतिशय सेन्सिटिव्ह पीक असतं. तणनाशकामुळे कापसाची वाढ खुंटणे, फळफांद्या जास्त न निघणे ही समस्या जाणवते आणि त्यातून आपल्याला उत्पादन वाढीमध्ये खूप मोठा फटका सहन करावा लागतो. तर त्यासाठी खुरपणी करावी, वखरणी करावी, अशा पद्धतीनं तण नियंत्रण करावं शेतकरी मित्रांनो. <clears throat> त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच फवारणी व्यवस्थापन. आता प्रत्येक वेळेस पिकाला गरजेनुसार कीटकनाशकाच्या फवारण्या करणं गरजेचे आहे. पिकावर झालेला जो रोग आहे त्या रोगाचा प्रादुर्भाव किती प्रमाणात झालेला आहे, कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्यानुसार स्पेसिफिक कीटकनाशकाच्या फवारण्या करणं गरजेचे आहे. आणि त्यासोबत <clears throat> प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन करणार आहे तर खत व्यवस्थापन केल्याच्या दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला आवश्यक कीटकनाशकांची फवारणी करणं गरजेची आहे. तर फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण कशा पद्धतीनं कीटकनाशकांचा वापर करायचा आहे, कोणती कीटकनाशकं घ्यायची आहे, त्या संदर्भात पण सेपरेट व्हिडिओ मी देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी Bakal Agro Pattern YouTube चॅनलशी नेहमी ट्यून राहा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.